आपला महाराष्ट्र युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे शाळेतील पहिलं पाऊल वृक्ष लावून आपला लातूर हरित लातूर जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांचे शाळा पालकांना आवाहन नमस्कार या नवीन शैक्षणिक वर्षासाठी मी मुलांना पालकांना आणि शिक्षकांना मनस्वी शुभेच्छा देते पंधरा जून ला शाळा सुरू होत आहेत आणि या नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होताना मुलांमध्ये पालकांमध्ये आणि शिक्षकांमध्ये सुद्धा एक वेगळाच उत्साह असतो मुलांमध्ये तर एक अनामिक हुरहुर पण असते जसं कुंभार आपल्या मडक्याला आकार देत असतो तसंच शिक्षकसुद्धा मुलांना आकार देत असतात आणि ही चिमुकली पावलं ही खूप महत्त्वाची असतात त्यांचं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी तर लातूर जिल्ह्यामध्ये पंधरा तारखेला पहिलं पाऊल आपण साजरे करणार आहोत वृक्ष लावून माझं लातूर हरित लातूर या संकल्पनेअंतर्गत मी सर्व शिक्षकांना पालकांना आणि मुलांना या ठिकाणी आवाहन करते की एक मूल एक झाड ही संकल्पना आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आपण वा सगळेच वाढदिवस साजरे करतो पण हे चिमुकलं पाऊल जर छोटे छोटे रोपं घेऊन आलेत आणि हरित या ग्रीनरीने सगळं शाळा जर आपली नटली तर किती सुंदर दृश्य दिसेल लातूर म्हटलं की दुष्काळ आणि रेल्वे लोकांना आठवते पण काही वर्षांनी मला वाटतं आपण एक वेगळा वारसा लातूरसाठी सोडून जाऊया आणि ही मुलं जी उद्याची नागरिक आहेत त्यांना जर आपण लहानपणापासूनच ही झाडांची नातं निसर्गाची नातं ही जर या ठिकाणी त्यांना आपण आत्ताच रुजवलं तर निश्चित लातूर हरित व्हायला वेळ लागणार नाही चला तर मग पंधरा जून पहिलं पाऊल वृक्ष लावू